ज्या समाजासाठी बाबासाहेबांनी घटना लिहिली आज तोच समाज दुसरीकडे तोंड वर करून चाललाय, नागराज मंजुळे यांचे SANGLIत विधान. पहिल्या शाहिरी लोककला संमेलनाचे नागराज मंजुळे यांच्या हस्ते उद्घाटन. बाबासाहेबांनी घटना ज्या समाजासाठी लिहिली तो समाज आज दुसरीकडे तोंडवर करून चालला आहे, असं विधान सुप्रसिद्ध दिग्दर्शक कलाकार नागराज मंजुळे यांनी SANGLIत व्यक्त केले. SANGLIत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महाकवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित झालेल्या पहिल्या शाहिरी लोककला संमेलनाचे उद्घाटन नागराज मंजुळे यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळेस ते बोलत होते. लोकसंगीत जपणारी माणसे सतत संघर्ष आणि दुःखात राहिलेले आहेत, त्यामुळे अशा लोककलावंतांनी हुशारीने स्वतःला प्रेझेंट करायला हवं आणि याबरोबरच कला कोणत्या दिशेला न्यायचं हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, हेही ठरवलं पाहिजे, असंही नागराज मंजुळे यांनी म्हटलंय. या पहिल्या शाहिरी लोककला संमेलनात आळंदीचे आदिनाथ महाराज यांना चांदीचा कडा देत नागराज मंजुळे यांच्या हस्ते कडूबाई खरात यांच्या उपस्थितीत लोककला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याबरोबरच दहा कलावंतांचा पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
आपण आपण आपल्या हक्काचं घ्यायचंय, कोणाकडे भीक मागायची नाही, हक्काचं तुम्हाला मिळायला पाहिजे ज्याचं त्याचं. आणि आपलं पण भान जरा आपल्याला नीट पाहिजे. आपले कलाकार पण गमतीशीर असतात काय काय, म्हणजे त्यांना अजिबात आगापेक्षा कळत नाही. जरा व्यवहार कळायला पाहिजे, पैसा कळायला पाहिजे, गुंतवणूक कळाली पाहिजे, साठवून ठेवणं काय असतं ते कळायला पाहिजे. आणि त्यासाठी ही जी माणसं आहेत, बाबासाहेबांना एवढा मोठा माणूस झाला, त्यांनी घटना लिहिली आणि ज्या समाजातल्या माणसांनी घटना लिहिली ती समाज कुठेतरी दुसरीकडे तोंड करून चाललाय, हे काही चांगलं नाही. तर त्या समाजानं ह्या वाटेवर आलं पाहिजे आणि आपली काळजी आपण घेतली पाहिजे. दरवेळेस दुसऱ्यासमोर हात पसरवायच्या ऐवजी आपला हक्क आपण मागितला पाहिजे, त्याचं भान आपल्याला पाहिजे. कलाकार त्याशिवाय मोठा होत नाही. किशोर कुमारचं ते उदाहरण आहे की ते कारमधून उतरायचे नाही, चहा का पान आलं का म्हटले तरच ते खाली उतरून गायला यायचे. आपले लोक कुठेही जातील, गावून जातील, पैसे दिले दिले नाही नाही दिले, स्वतःच्या गाडी करताना येतील जातील. तर स्वतःची पण इज्जत करायला पाहिजे आणि आपण आपल्या कलाकारांची पण इज्जत करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही खूप भारी आहात. आज मला इथे येऊन खूप ऊर्जा मिळाली आहे आणि मलाच खूप म्हणजे काय म्हणतो, कधी कधी असं काट टाकण्याचं एक उपाय माझ्यासाठी होतो. त्यामुळे मला फार भारी वाटतंय. ही सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींसोबत मला इथं बसता आलं, तुमच्यासोबत बसता आलं. आणि कधीतरी असं हे संमेलन जेव्हा पुढच्या वेळेस करू आपण, तर मला वाटतं एक दोन तीन दिवसांचं संमेलन करायला पाहिजे आणि प्रत्येक कलाकाराला नीट ऐकलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.